सुनीता चव्हाण, भारतीय दलित कोब्रा संघटनेचे मी मराठवाडा उपाध्यक्ष आहे. आणि आज आम्ही इथं म्हणजे जे तात्काळ एम डी आहे महात्मा फुले महामंडळाचे लहुजी माळे साहेब यांनी आत्तापर्यंत गोरगरीब जनता म्हणजे बरेचसे लोक दलित त्याच्यामध्ये जेवढे ते महामंडळामध्ये यांचे लाखो रुपये कोटी रुपये यांनी हडप केलेले आहेत. आणि काही काही लोकांची अशी परिस्थिती असते ते तिथपर्यंत जात नाही. आणि जे आम्ही पाठपुरावा करतो आहे, आम्ही आत्तापर्यंत दहा ते पंधरा निवेदन पाठवलेले आहेत. आम्ही सरकारला अशी विनंती करतोय, विनंती करतो म्हणजे आव्हानच करतोय की ते लहुजी माळे जे आता गोरगरिबाच्या आज काय म्हणजे जीवावर हे झालेले आहेत, काही लोकांची अशी परिस्थिती झालेली आहे तर ती स्वतःला संपवायच्या याच्यात सुद्धा आहे. यांनी लोकांचं एवढं होऊन बसलेले आहे. तर सरकार याच्याकडे का लक्ष देत नाही? याला त्वरित बडतर्फ करण्यात यावे आणि याची चौकशी लावण्यात यावी अशी आमची सरकारला विनंती आहे, जेणेकरून गोरगरिबावर अत्याचार अन्याय होणार नाही. आणि किती दिवस लोकांचे गोरगरीब लोकांचे आता हे मंडळ काढलेलं आहे गोरगरीब लोकांसाठी काढलेलं आहे. त्यांना जर कोणी काम घेऊन त्यांच्याकडे गेलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला काहीतरी दिलं तरच आम्ही तुमचे काम करू. मग गोरगरीब लोकं कुठून यांना पैसे देणार आहे? जे पैसे देतात त्यांचे काम करतं, जे नाही देत त्यांचे काम आज पेंडिंग पडलेले आहेत. तर अशा लागलेल्या किडाला लवकरात लवकर शासनाने हे घ्यावं आणि त्यांना बडतर्फ करून त्यांची सखोल चौकशी लावून त्यांना अँटी करप्शन त्यांचे लाचलुचपत काय कोणते असतात त्यांची सगळी चौकशी करून गोरगरिबाला न्याय द्यावा अशी आम्ही सरकारला विनंती करतो.
तुम्ही आतापर्यंत दहा ते बारा निवेदन दिले, त्याच्यामध्ये माळी यांची बदली करण्याची आणि त्यांचे लाचलुचपत प्रतिबंधक पथकामार्फत चौकशी करण्याची मागणी केली, परंतु शासनाने त्यांना उलट पदोन्नतीने त्यांना बदली केली त्यांची.
हो,
तर तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर पुढचं संघटनेचा पवित्रा कसा असणार?
आता जर त्यांनी दहा दिवसाच्या आत त्याच्यावर कारवाई नाही केली, आम्ही जे निवेदन दिलं त्याचं आम्हाला आमचं समाधान नाही केलं तर महिला मंडळ मोर्चा महिला मोर्चाचे लाटणे बे बेलणे मोर्चा आम्ही तिथं काढणार आहे आणि आम्ही भारतीय कोब्रा दलित संघटनेच्या स्टाईलमध्ये त्यांना उत्तर देणार आहे.
ट्रेनिंग सेंटरच्या नावामध्ये त्यांनी ट्रेनिंग सेंटरच्या नावाखाली त्यांनी करोडो रुपयाचा गैरव्यवहार केला आहे.
हो, ट्रेनिंग
तर तुम्ही याच्या संदर्भात काही तक्रार वगैरे केली का आता, म्हणजे लाचलुचपत किंवा ईडीकडे काही
आम्ही कमीत कमी आतापर्यंत दहा ते पंधरा वेळेस तक्रार केलेली आहे, पण आमच्या तक्रारीचं आजपर्यंत शासनाने काही हे घेतली नाही, दखल घेतली नाही. तर आम्ही येत्या दहा दिवसात लाटणे मोर्चे आम्ही काढणार आहे आणि आझाद मैदानात काढणार आहे, लाखोच्या कोट संख्येने काढणार आहे.
ठीक आहे, चालेल.
तुमचं नाव?
मी सुनिता चव्हाण, भारतीय दलित कोब्रा संघटनेचे मराठवाडा उपाध्यक्ष.
करोड रुपये रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे व तिथे बोगस बिल दाखवून, बोगस संस्था दाखवून असं लाखो करोड रुपयाचा पैसा त्यांनी हडप केलेला आहे. आम्ही आता सरकारला अशी मागणी करतो आहे की त्यांची सखोल सी बी आयमार्फत चौकशी नाही केली तर येत्या पंधरा दिवसाच्या आत कोणत्याही क्षणी मुंबई इथे आझाद मैदान इथे कोणत्याही क्षणी आम्ही महिला मंडळातर्फे बेलन मोर्चा आयोजित केला आहे, याची त्यांनी नोंद घ्यावी.
राहुल, आपलं सागर भाऊ, ट्रेनिंग सेंटरच्या नावावर करोडो रुपयाचा घोटाळा केला. असे असताना शासनाने त्यांची पदोन्नती केली मोठ्या जागेवर, म्हणजे हा प्रकार, हा जो भ्रष्टाचार दाबण्याचा प्रकार आहे का?
आता त्यांचे डिमोशन व्हायच्या आधी प्रमोशन झालं, याच्या पाठीमागे कोणाचा हात आहे काय आहे याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
नाही, त्यांनी वरिष्ठांना करोडो रुपयाचा आर्थिक व्यवहार करून पदोन्नती करून घेतली.
त्यांनी वरिष्ठांना वरिष्ठांना आर्थिक व्यवहार करून करोड रुपये देऊन त्यांची नियुक्ती क स्वतः करून घेतली.
आता तुमची
याची बी चौकशी सी बी आयमार्फत, अँटी करप्शन मार्फत, लाचलुचपत मार्फत झाली पाहिजे, अशी आमची भारतीय दलित कोब्राची मागणी आहे.
ओके.